सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव या स्टोरीचे पाच एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि ही story आवडत असेल तर कृपया कमेंट करून नक्की सांगा, कारण कमेंट खूपच कमी येत आहेत आणि जास्तीत जास्त कमेंट आल्या तर story कंटिन्यू होईल. मग ऋषी आणि परी त्या ड्रग्ज पुरवणाऱ्या रॅकेटच्या मीटिंगमध्ये गेले आणि मीटिंग सुरू झाली. मग मीटिंगच्या प्रोटोकॉलप्रमाणे प्रत्येकाने आपली आपली ओळख करून दिली आणि आपण कुठून आलोत हे सांगितलं. आणि आता वेळ आली ऋषीची आणि ऋषीसुद्धा उभा राहिला आणि जसं त्याच्या आयडेंटिटीवर नाव होतं त्याप्रकारे त्यानं स्वतःचं नाव जोन्स असं सांगितलं. मग परीसुद्धा उभा राहिली आणि स्वतःचं नाव मिस रोमा असं सांगितलं. प्रत्येकानं आपली आपली ओळख करून दिली आणि एकदाची मीटिंग सुरू झाली. आणि त्या मीटिंगचं सगळं रेकॉर्डिंग परीच्या केसामध्ये असलेल्या पिनमध्ये जो लहान कॅमेरा होता, अगदी मायक्रो, त्याच्यामध्ये होत होतं. आता ऋषीसुद्धा त्याच्यामध्ये भाग घेत होता, बोलत होता. त्यालाही रशियामध्ये जी करायची होती ती काही कामं सांगण्यात येत होती, जेणेकरून रशियामध्ये गेल्यानंतर कशाप्रकारे माल सप्लाय केला जाईल, आपला माल कोणत्या मार्गाने येणार, कसा येणार, आता यामध्ये धोके कसे वाढलेले आहेत, कोणाला कसं मॅनेज करायचं, ते सगळं तुमचं तुम्ही बघा वगैरे वगैरे सांगण्यात आलं. आणि त्यांचं असं सगळं डिस्कशन सुरू होतं आणि काही चेहरे मात्र त्या मीटिंगसाठी आले नव्हते, जे स या सगळ्यामागचे मास्टर माइंड आणि खरे सूत्रधार होते आणि ज्यांची ऋषीला प्रतीक्षा होती. पण कदाचित ते लोक कधीच अशा मीटिंगला उघड उघड येत नव्हते. ते असेच चेहरे लपवून काम करायचे. आणि व्हिडिओ कॉन्फरन्सवर एक माणूस सगळ्यांना बोलत होता आणि त्याचा चेहरा झाकलेला होता, फक्त त्याचा आवाज ऐकायला येत होता. आणि बहुतेक तो सोसायटीतला व्हाईट कॉलर समजणारी खूप मोठी आसामी असावा म्हणून तो त्याची आयडेंटिटी लपवत होता. कशा प्रकारे तरुण मुलांपर्यंत हे ड्रग्ज पोहोचवायचे हे त्या मीटिंगमध्ये सुरू होतं. कोणाला किती टक्के कमिशन मिळणार हेही ठरलं. आणि शेवटी तो जो मास्टर माइंड होता, चेहरा लपवून बोलत होता तो, त्याने एक व्हिडिओ क्लिप लावली आणि त्या व्हिडिओ क्लिपमध्ये काही तरुण मुलं नशेमध्ये धूत होऊन कुठेही पडलेली होती आणि काही मुलं ड्रग्जसाठी, चरससाठी पैसा हवा म्हणून आईच्या गळ्यातलं मंगळसूत्रसुद्धा ओरबाडत होती. रस्त्यावर मुलं नशेत पडलेली असताना त्यांचे आईवडील रडत असताना दिसत होते. आई बापाला भांडून ही मुलं पैसे नेत होती, पैशासाठी घरामध्ये चोरीसुद्धा करत होती. कोणी कोणी तर खून केले होते फक्त ड्रग्ज मिळावा म्हणून. आणि जेव्हा तो मिळत नव्हता ते कसे वेड्यापिशासारखे करत होते आणि स्वतः स्वतःचा आत्मघात करत आत्महत्यासुद्धा करत होते.
कारण जेव्हा नशा करणाऱ्या व्यक्तीला नशा मिळत नसते तेव्हा मरणाशिवाय त्याला पर्याय नसतो. तो इतका त्या नशेच्या आहारी गेलेला असतो की त्याला दुसरं काहीही सुचतच नाही. आणि हे सगळं व्हिडिओमध्ये बघून बाकी सगळे हसत होते आणि परीला मात्र धक्का बसला. आणि ऋषीनं घेतलेलं हे मिशन किती महत्त्वाचं आहे हे तिला कळलं. आणि खरंच ऋषीसारखा एखादाच प्रामाणिक ऑफिसर असतो जो हे सगळं नष्ट करण्यासाठी मनापासून प्रयत्न करतो, अगदी जीवाची बाजी लावून. बाकी सगळ्यांना तर तरुण पिढी बर्बाद करून पैसा कमवायचा होता. आणि व्हिडिओ संपल्यानंतर तो माणूस विचित्र हसत म्हणाला, आपल्याला सुद्धा हेच करायचं आहे. आपल्याला या सगळ्यांना इतकी ड्रग्जची सवय लावायची आहे की असं चित्र तयार झालं पाहिजे इंडियामध्ये आणि इंडियाची तरुण पिढी नशेच्या आहारी जाऊन खोकली बनली पाहिजे, बिनकामाची बनली पाहिजे, म्हणजे आपोआप त्यांची ताकद कमी होईल. आणि हे ऐकून ऋषीनं तिथलाच पेन होता तो घट्ट हातात पकडला, कारण त्याला खूप राग येत होता हे सगळं ऐकून. तो कोण बोलत होता हे जर कळलं असतं तर आत्ता ऋषीनं त्याचा जीव घेतला असता. ऋषीनं तो पेन हातात पकडून जाग्यावरच मोडून टाकला. आता त्याचा राग परीनं बघितला आणि तिनं हळूच त्याच्या हातावर हात ठेवला आणि त्याला रिलॅक्स व्हायला नजरेनं सांगितलं. आणि ऋषी मनात म्हणाला, माझ्या नजरेसमोर माझ्या देशाविषयी असं चाललेलं प्लॅनिंग मी कसं खपवून घेऊ? पण आता त्याला शांत बसावं लागणारच होतं. एकाला किंवा दुसऱ्याला मारून पकडून काहीच होणार नव्हतं. हे पूर्ण रॅकेट संपवायचं होतं आणि ते नष्ट करणं गरजेचं होतं. आणि त्यासाठीच तर त्यानं ते मिशन हातात घेतलं होतं. आणि मग मीटिंग संपली आणि सगळेजण पार्टी एरियाकडे निघाले. ऋषी परीला इशारा केला आणि दोघेही तिकडे निघाले. इतक्यात परीचा सँडल कशाला तरी अडखळला आणि ती एका माणसाला जाऊन पाठीमागून धडकली जो तिच्या समोर चालत होता. आणि त्यानं पाठीमागं पाहिलं आणि परी तोंडावर पडणार इतक्यात त्यानं परीला मिठीतच घेऊन सावरलं आणि तिच्याकडे एकटक बघू लागला आणि बघतच राहिला. आणि परी थोडी घाबरलेली होती, तिलाही भान नव्हतं त्याच्यापासून दूर व्हायचं. इतक्यात ऋषीनं ते पाहिलं आणि तिथे आला आणि एक्सक्यूज मी असं म्हणून त्याच्या हातातून परीला बाजूला घेतली आणि तिथून निघाला. इतक्यात पाठीमागून तो माणूस म्हणाला, हॅलो मिस्टर जोन्स. तसं ऋषीनं पाठीमागे वळून पाहिलं आणि थोडीशी स्माईल देत त्याला शेक हँड केलं आणि दोघांनीही एकमेकांशी ओळख करून घेत ऋषी त्याला म्हणाला, hello mister, please what's your name?
आणि तो माणूस म्हणाला, myself Ritesh, Ritesh Ahluwalia from India. आता रितेशसुद्धा यंग होता आणि त्याची नजर पडी परीकडे गेली होती. आणि मग रितेशने विचारलं, यांचं नाव काय? आणि परी लगेच त्याच्यासमोर हात पकडून म्हणाली, मायसेल्फ रोमा. आणि त्यानं परीसमोर हात पुढे केला आणि परीनंही हात पुढे केला. दोघांनी शेक हँड केलं आणि तो रितेश परीचा हात सोडता सोडत नव्हता. आणि परीला मात्र त्याच्या हातात हात ठेवू वाटेना. बहुतेक परी त्याला आवडली होती, पण परीला मात्र तो नाही आवडला. मग ऋषीने त्याला भानावर आणलं आणि म्हणाला, excuse me mister Ahluwalia, I think आपण पार्टीत जाऊया का? सगळे गेले. आणि तो म्हणाला, ओ येस, चला. आता पार्टीमध्ये सुद्धा त्याची नजर परीवरच होती आणि ऋषीला तर वाटायचं त्याला परीवर डाऊट आलाय की काय. आणि परी मात्र त्याच्यापासून दूर दूर पळायची, त्याच्यापासून लपायची. आणि तो पुन्हा पुन्हा तिच्या मागे यायचा. आता ऋषी जिथं उभा होता तिथं परी गेली आणि त्याच्या पाठीमागे उभा राहिली. आणि ऋषी तिला म्हणाला, परी घाबरू नकोस, इथं कोणीच काही करणार नाही, मी आहे ना. परी म्हणाली, अरे पण ते बघ ना तो मघाचा माणूस, काय नाव त्याचं, थोडंसं विचित्रच आहे, आलूवालिया. ऋषी हसला आणि म्हणाला, अहलुवालिया. परी म्हणाली, तो कोणी का असेना पण सतत माझ्याकडेच बघतोय, त्याला डाऊट आला असेल का माझ्यावर? ऋषी म्हणाला, काही सांगता येत नाही परी, इथं ना सगळे लोक डाऊटी आहेत. पासवर्डच्या वेळी बघितलंस ना कसं झालं? अगं जरा जरी चूक झाली ना आपल्या वागण्यातून बोलण्यातून तर लगेच गोळ्या घालतील. पण परी, यू आर जिनियस, तू बरोबर पासवर्ड सांगितला आणि आपण वाचलो. आणि परी हसून म्हणाली, ऋषी मला कुठे पासवर्ड माहीत होता, मी तर अशीच गॉडला प्रेयर करत होते, सेव्ह मी, आणि तो पासवर्ड निघाला. खरं सांगायचं तर मी खूप घाबरले होते. आणि ऋषी म्हणाला, अगं यालाच तर जिनियस म्हणतात. जी जिनियस लोकं असतात ना त्यांची हुशारी अशी अचानक जेव्हा गरज असते तेव्हाच बाहेर येते. आणि परी म्हणाली, ऋषी पण आता तो बघ ना किती रोखून बघतोय माझ्याकडे. ऋषी म्हणाला, तू एक काम कर ना, तू स्वतः त्याला भेटायला जा आणि हे कन्फर्म कर की त्याला डाऊट आलाय की नाही. परी म्हणाली, नाही ऋषी, त्याची नजर बघ ना किती खराब आहे, मगाशी सुद्धा त्यानं मला खूप घाणेरडा टच केला.
ऋषी म्हणाला, काही नाही होणार, मी आहे ना, मी तुला काहीही होऊ देणार नाही आणि या मीटिंगनंतर आपण कदाचित नाही भेटणार, असं म्हणून त्यानं तिच्या गालावर न राहून हात ठेवला तिला दिलासा देण्यासाठी. आणि त्याच्या स्पर्शात परीला खूप आपलेपणा वाटला. तिनं हसूनच तिरक्या नजरेनं तिच्या गालावर असलेल्या त्याच्या हाताकडे पाहिलं आणि ऋषीच्या लक्षात आलं की आपण तिच्या डायरेक्ट गालावर हात ठेवला. त्यानं हात बाजूला काढला, तिच्या खांद्यावर ठेवला आणि म्हणाला, माझ्यावर विश्वास आहे ना? आणि परी म्हणाली, स्वतःपेक्षा जास्त. ऋषी म्हणाला म्हणाला मग ठीक आहे, जा. मग आता परी तिथं गेली आणि त्याला म्हणाली, हॅलो मिस्टर, काय नाव तुमचं? रितेश. मी तुम्हाला फक्त रितेश म्हटलं तर चालेल का? ॲक्च्युली तुमचं सरनेम खूप अवघड आहे, असं म्हणून परी हसली आणि म्हणाली, मघाच्यापासून मी बघते की तुम्ही माझ्याकडेच बघताय, काय चाललंय तुमच्या मनात? असं परीनं फार हळूवार विचारलं. आणि आता त्याला वाटलं की परी स्वतःहून आली याचा अर्थ तिला माझ्या मनातलं कळालं की काय, आणि बहुतेक तिचीही तयारी आहे माझ्यासोबत ओळख वाढवण्याची. आणि तो तिला म्हणाला, Miss Roma, I want to speak with you. मला थोडंसं बोलायचं आहे तुमच्याशी, तुम्ही थोडं बाजूला येता का? आणि परी पुन्हा त्याला एक किलर स्माईल देऊन म्हणाली, या शुअर, why not. आपण तिकडे बसूया का जिकडं गर्दी थोडी कमी आहे आणि आपल्याला प्रायव्हसी भेटेल. रितेश आता गालात हसला आणि हिची तर पूर्ण तयारी आहे असं त्याला वाटलं. मग त्यानं खुश होऊन तिच्यासमोर हात केला, तिनंही त्याच्या हातात हात दिला आणि दोघेही एका टेबलजवळ बसले. ऋषी लांबूनच त्या दोघांना बघत होता आणि रितेशनं ड्रिंक मागवली आणि परीला डायरेक्ट ड्रिंक ऑफर केली. आता परी ड्रिंक घेत नव्हती आणि घेणारही नव्हती, पण तो खूप आग्रह करायला लागला आणि तिला म्हणाला, ओ कम ऑन मिस रोमा, या धंद्यात राहून तुम्ही ड्रिंक करत नाही असं होणारच नाही. नशा विकणाऱ्यानंच नशा करू नये हे थोडं वियर्ड वाटतं. तुम्ही नक्की हा धंदा करता ना? आता परी थोडी घाबरली आणि ते सगळं ऋषीनं ऐकलं हेडफोनमध्ये आणि त्यानं परीला तिकडूनच सांगितलं, परी ड्रिंक कर नाहीतर त्याला डाऊट येईल. आणि आता परी काहीच बोलू शकत नव्हती, होय नाही म्हणू शकत नव्हती, कारण तो समोरच होता. आता तिनं थोडंसं हसली आणि म्हणाली, असं कसं होईल, नशा विकणं हा आपला धंदा आहे आणि समोरच्याला नशेमध्ये बुडवून टाकणं हेच तर आपलं काम आहे. असं म्हणून परीनं तिचे मादक नशिले डोळे रितेशवर रोखले आणि रितेशनं दोन पेग भरले आणि तिला चिअर्स करत म्हणाला, टेक it.
आणि परीनं खूपच वाईट तोंड करत पण त्याच्याकडे बघून हसत हसत शेवटी नाईलाजाने तो ग्लास तोंडाला लावला आणि ड्रिंक करायला लागली. सुरुवातीला तिला ते सगळं नाही आवडलं, पण नंतर तिला ते घ्यावंच लागलं. तिचा ग्लास संपला आणि त्यानं पुन्हा तिचा ग्लास भरला आणि म्हणाला, मिस रोमा, खरं सांगू का तर मी तुला खूप पसंत करतो. तू माझ्यासोबत येतेस का? I like you very much. तू मला खूप आवडायला लागलेली आहेस. You are so beautiful and gorgeous. आणि खरं तर मला तुझ्या डोळ्यांची नशा झाली आहे. आणि हे ऐकलं तसं परी पूर्ण हादरली आणि ऋषीनं सुद्धा ते तिकडं ऐकलं आणि त्याला थोडा राग आला त्याचा. पण आता हे धंदे असे करायचे म्हटलं की सगळं चालतं, लिगल इलिगल सगळं माफ असतं. आणि मग परी घाबरलेली आहे हे ऋषीच्या लक्षात आलं आणि तो परीला म्हणाला, परी तू त्याला रिस्पॉन्स दे, त्याला थोडं गाफील ठेव. पण परीला हे आवडत नव्हतं. आताही परी काही बोलू शकत नव्हती आणि मनात म्हणाली, हा ऋषी वेडा आहे का? रिस्पॉन्स दे काय? असं कसं कोणालाही रिस्पॉन्स देऊ? मग त्या माणसानं परीच्या हातावर हात ठेवला आणि परीनं हात मागे घेतला आणि पुन्हा मादक हसली आणि म्हणाली, ओके, मी तुमच्या प्रपोजलचा विचार करेन, पण मला काय मिळेल? अशी परी थोडी स्वार्थीपणानं बोलली, कारण या धंद्यात स्वार्थीपणानं बोललं तरच तुम्ही यांच्यातले आहात असं समजलं जातं. आणि तो म्हणाला, तुला हवं ते देतो, कुठे प्रॉपर्टी हवी तुला ते सांग, माझ्या प्रत्येक देशात सगळीकडे प्रॉपर्टी आहे, फक्त तू माझ्यासोबत चल. आणि परी म्हणाली, ओके, मी विचार करेन. मग तो रितेश म्हणाला, पण तू कोणाच्यात एंगेज नाहीस ना? आणि जरी असली तरी त्याचं काय करायचं ते मी बघून घेतो. परी म्हणाली, म्हणजे काय करणार? तो म्हणाला, सोपं आहे, एक तर त्याला उडवून टाकायचा किंवा त्यानं आपोआप आपल्या रस्त्यातून दूर व्हावं, जान प्यारी असेल तर. तसं परीनं ऋषीकडे बघितलं आणि तिला थोडी भीती वाटली. मग आता परीनं दोन पेग पिले होते आणि तिला गरगरायला लागलं होतं. आणि तो म्हणाला, let's dance. पण परीनं पुन्हा हुशारीने त्याला टाळलं आणि हसून म्हणाली, आगे की मुलाकात के लिए कुछ तो बाकी रहने दो, पुन्हा भेटायचं आहे ना? आणि त्यानं त्याला कुठे भेटूया असं विचारल्यावर परी म्हणाली, तुमचं कार्ड द्या, मी तुम्हाला मेसेज करते. आणि त्यानं परीला त्याचं कार्ड दिलं. मग पार्टी संपली आणि ऋषी तिला घेऊन हॉटेलवर निघाला. आता दोघे कारमध्ये होते आणि परी मात्र नशेमध्ये बडबड करायला लागली होती आणि चिडून म्हणत होती, त्याची हिंमत कशी झाली मला असं विचारायची? मी काय अशी तशी मुलगी आहे का?
तो मला म्हणाला की माझ्यासोबत येतेस का? डफर कुठला, सिली बॉय. मला तो नाही आवडत. मी ना त्याचं नाव चिकूला सांगणार, मग ना चिकू त्याला डायरेक्ट एका फाईटमध्ये ढगात पाठवणार. त्याला ना त्याला नाही आवडत मला असं कोणी बोललेलं. आणि ऋषी तिला दोन्ही हाताने सावरायचा आणि म्हणायचा, ओके ओके, आपण त्याला पनिश करूया. आणि ऋषी म्हणाला, तुझ्या चिकूलाही सांगूया, पण आधी आपण रूममध्ये जाऊन बोलूया. मग त्यानं तिला कशीबशी लिफ्टमध्ये चढवली आणि लिफ्टमध्ये सुद्धा परी त्याच्या गळ्यात पडायची आणि तिच्या शरीराचा टच ऋषीला व्हायचा. पण आता या सगळ्या गोष्टींकडे लक्ष जात नव्हतं. सध्या तिला व्यवस्थित रूमपर्यंत न्यायची होती आणि तिची अखंड बडबड सुरू होती आणि त्या माणसाला, रितेशला शिव्या घालत होती. ऋषीला मात्र तिला सांभाळताना दमछाक होत होती. हे तिनं पहिल्यांदाच केलं हे त्याच्या लक्षात आलं होतं आणि ते सुद्धा आपल्या सांगण्यावरून ड्रिंक केली याचं त्याला थोडं नवल वाटलं. पण त्यानं कशीबशी तिला रूममध्ये आणली आणि परी तिथं त्याला पकडून म्हणाली, कोण समजतो तो स्वतःला? विवेक बन्सलची मुलगी आहे मी, तो कोण मला प्रॉपर्टी देणारा? तसं आता ऋषीनं तिचं तोंड दाबलं आणि रूमचा दरवाजा लावला. आता कोणी ऐकलं तर उगीचच भांडं फोडवायचं असं त्याला वाटलं. मग ऋषीनं तिला बेडवर बसवलं, तिचे सँडल काढले आणि तिला म्हणाला, परी आता तू आराम कर, आपण नंतर बोलूया. असं म्हणून निघाला. तसा परीनं त्याला हाताला पकडून थांबवला आणि तिच्या मादक नशेला डोळ्यांची उघडझाप करत म्हणाली, ऋषी तू का मला पाठवलंस त्याच्याकडे? मला तो नाही आवडत. आणि ऋषी तिला समजावत म्हणाला, परी सॉरी, पण त्याला आपल्यावर डाऊट येऊ नये म्हणून मी हे केलं आणि आता तुला खरंच आरामाची गरज आहे, तू आराम कर. आणि परी त्याच्या खांद्यावर मान टाकून लाडात म्हणाली, ऋषी ऐक ना, मला तर तू आवडतोस. I like you very much, do you like me? आणि हे ऐकलं आणि ऋषी तिच्याकडे बघतच राहिला. आणि परी त्याला पुन्हा म्हणाली, बोल ना, तू मला पसंत करतोस का? ऋषी I I असं म्हणून परी पुढचं काही बोलण्याआधीच गुंगी येऊन बेडवर पडली आणि पडता पडता तिनं ऋषीच्या हाताला पकडून त्यालाही बेडवर पाडला आणि ऋषी तिच्या अंगावर पडला आणि आता त्याचं तोंड तिच्या चेहऱ्याजवळ होतं आणि त्याचे ओठ तिच्या ओठांच्या अगदी जवळ. और दिल की धड़कने बहुत तेज.